जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव खैरे, बहुजन समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी इथं काम पाहतो. आज या ठिकाणी किर्ती सुरेश वानखेडे या ताईंनी भुसावळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मी जिल्हाध्यक्ष या नात्याने या भुसावळच्या भुसावळ नगरीच्या सर्व नागरिकांना तसेच जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्रात राहणाऱ्या सगळ्या नाग नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की उद्या आम्ही भुसावळ या ठिकाणी मान रेसिडेन्सी या हॉटेलमध्ये मीटिंग आयोजित केलेली आहे. ज्यांना कुणाला बहुजन समाज पार्टीच्या हत्ती निशाणीवर स्वार होऊन नगरपालिकेमध्ये प्रवेश करायचा असेल, त्या सर्व बांधवांनी त्या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती द्यावी. जय भीम. उद्या दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी दुपारी दोन वाजता मान रेसिडेन्सी या ठिकाणी उपस्थित राहावे.